Kalyanमध्ये दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये बकरी ईद निमित्त नमाज पठण केलं जातं आणि याच वेळेला आज पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागलेला आहे. दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये नमाज पठण केलं जात आहे. या दरम्यान दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गाडी देवीच्या मंदिरात सुद्धा हिंदू बांधवांना प्रवेश बंदी आहे. गेल्या 35 वर्षांपासून यासाठी शिवसेना आंदोलन करते, ही बंदी हटवण्याची मागणी करते. आजही यासाठी आंदोलन केलं जाते. घंटानाद आंदोलन आज केलं जाते. बकरी ईद निमित्त शिवसेनेचे दोन्ही गट तसंच हिंदुत्ववादी संघटना आज आंदोलन करणार आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दुर्गाडी किल्ल्याजवळ तसंच लालचौकी परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काय नेमकं आत्ताचं तिथलं वातावरण आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित देशमुख यांच्याकडून. अभिजित, घंटानाद आंदोलनासाठी शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. आत्ताची नेमकी परिस्थिती तिथली काय आहे?
दरवर्षी शिवसेना या बकरी ईदच्या दिवशी या दुर्गाडी किल्ला परिसरातील लाल चौकी येथे आहे घंटानाद आंदोलन करते. यंदा देखील हे आंदोलन सध्या शिवसेनेकडून सुरू आहे. विशेष म्हणजे शिवसेनेकडे मध्ये फूट पडल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचं वेगळं आंदोलन होतं आणि त्यानंतर त्या पाठोपाठ शिवसेना ठाकरे गट देखील या ठिकाणी घंटानाद आंदोलन करत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की Kalyanमधील जे लाल चौकी परिसर आहे त्या लाल चौकी परिसरात या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कुणी बॅरिकेड ओलांडून किल्ल्याच्या दिशेने जाऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आज सकाळीच या ठिकाणी शेकडो शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत. त्या ठिकाणी घंटानाद आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. काही कार्यकर्ते बॅरिकेड ओलांडून देखील जाण्याचा प्रयत्न करतात, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. एकंदरीतच या आंदोलनानंतर पुन्हा शिवसेना ठाकरे गटात देखील आंदोलन या ठिकाणी होणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी होऊ नये, कारण याच दरम्यान बकरी ईद निमित्त दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी हजारो मुस्लिम बांधव हे नमाज अदा करत असतात आणि याच दरम्यान हे जे मंदिर आहे दुर्गाडी किल्ल्यावरचं, हे मंदिर हिंदू
आत्ताही तिथे नमाज अदा केली जाते का? दुर्गाडी किल्ल्याजवळ मुस्लिम बांधव आहेत का आणि इकडे बाहेर हे आंदोलक, या पार्श्वभूमीवर पोलिसांना मोठं जिकरीचं काम इथे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये राबवावं लागतंय.
हो, एकंदरीतच या ठिकाणी काही अंतरावरच दुर्गाडी किल्ला आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील नमाज अदा करतात. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. मात्र शिवसेनेची गेल्या 35 वर्षांपासून या नमाज अदा करतात. या दरम्यान दुर्गाडी किल्ल्यावर हिंदूंना परवानगी द्यावी, मंदिरात जाण्यासाठी परवानगी द्यावी, मंदिर खुलं करण्यात यावं अशी मागणीसाठी गेल्या 35 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे.
अभिजित, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर एकंदरीत गेली 35 वर्ष या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आणि शिवसेनेकडून आंदोलन केलं जात आहे. मात्र आज नेमकी इथली परिस्थिती काय आहे त्याबाबतची माहिती थेट या परिसरातून दिली आमचे प्रतिनिधी अभिजित देशमुख यांनी.
Kalyanमधील शिवकालीन इतिहासाची साक्ष सांगणाऱ्या दुर्गाडी किल्ल्यावरील जे मंदिर आहे, हे मंदिर बकरी ईद निमित्त काही मुस्लिम बांधव आहेत या परिसरामध्ये नमाज अदा करत असतात, त्यामुळे हे मंदिर बंद असतं. या विरोधात शिवसेनेचे गेल्या 35 वर्षापासून आंदोलन सुरू आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 35 वर्षापासून या ठिकाणी नमाजच्या वेळेस हे मंदिर सुरू करण्यात यावं या मागणीसाठी शिवसेना या परिसरात घंटानाद आंदोलन करत असतं. बकरी ईद निमित्त आपण या ठिकाणी पाहू शकतो की या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या Kalyanच्या लाल चौकी परिसरात प्रचंड असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच इथे काही वेळातच शिवसेनेचे दोन्ही गट म्हणजे शिवसेना शिंदे गट तसेच शिवसेना ठाकरे गट सध्या दोन्ही गट हे आंदोलन 2 वर्षांपासून हे आंदोलन करतात. हे दोन्ही गट हे आंदोलन यात करणार आहेत. काही वेळातच हे जे आंदोलक आहेत या ठिकाणी धडकणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी पाहू शकतो की कडेकोट असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या बकरी ईद निमित्त जो नमाज अदा होतो या दरम्यानच या मंदिरावरील हे मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवावं अशी मागणी सध्या या ठिकाणी करण्यात येते. Abhijit Deshmukh, Saam TV, Kalyan.